पंढरपुरात श्री विठ्ठल मंदिर परिसरापासून अगदी एक किलोमीटर अंतरावरती आम्ही घेऊन आलो आहोत सागर डेव्हलपर्स निर्मित श्री दत्तनगरी रहिवासी येलो झोन ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प. साईटचा पत्ता सांगोला रस्ता, शनेश्वर मंदिराच्या समोर, गुरुदेवनगर नजीक, सांगोला रस्त्यापासून अगदी दोनशे मीटर अंतरावर. श्री दत्तनगरीमध्ये आपणास उपलब्ध आहेत पन्नास फुटी डीपी रोड लगत वीस फूट अंतर्गत रोड, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडं, स्ट्रीट लाईटची सोय, नगरपालिकेचं पाणी कनेक्शन, सिमेंट कंपाऊंड युक्त क्षेत्र, बसण्यासाठी बेंचेस, सर्व सुविधांनी परिपूर्ण असलेल्या श्री दत्तनगरी या आमच्या प्रकल्पामध्ये आपल्या हक्काच्या घरासाठी प्लॉट बुकिंग करण्यासाठी आजच संपर्क करा. संपर्क क्रमांक.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
राज्यातील ज्या ग्रामपंचायतीची मुदत जानेवारी दोन हजार सव्वीस ते डिसेंबर दोन हजार सव्वीस या काळात संपत आहे, तसेच ज्या नवीन ग्रामपंचायती स्थापन झाल्या त्यांच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी प्रभाग वॉर्ड रचनेचा अधिकृत कार्यक्रम राज्य शासनानं जाहीर केला आहे. त्यानुसार येत्या वीस फेब्रुवारी पासून प्रभाग रचनेचे काम सुरू होणार असून ग्रामपंचायतीची प्रारूप प्रभाग रचना दिनांक सात एप्रिल दोन हजार सव्वीस रोजी प्रसिद्ध केली जाणार आहे. ग्रामविकास विभागानं जाहीर केलेल्या प्रारूप प्रभाग रचनेच्या कार्यक्रमामुळे ग्रामीण भागातील राजकीय हालचालींना वेग येणार आहे. प्रभाग रचनेची प्रक्रिया तीन टप्प्यात पार पडणार असून त्याची संपूर्ण जबाबदारी तहसीलदार, उपविभागीय अधिकारी आणि जिल्हाधिकारी यांच्यावर सोपवण्यात आली आहे. तहसीलदार गुगल अर्थच्या मदतीनं वीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पर्यंत गावांचे नकाशे अंतिम करतील. तलाठी आणि ग्रामसेवक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पर्यंत प्रत्यक्ष पाहणी करून प्रभाग निश्चित करतील. जिल्हाधिकाऱ्यांकडून संक्षिप्त तपासणी झाल्यानंतर तेवीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत राज्य निवडणूक आयोग या प्रस्तावाला मान्यता देईल, असं ग्रामविकास विभागानं म्हटलंय. याबाबतचे आदेश ग्रामविकास विभागाच्या सहसचिव वर्षा भरोसे यांनी जाहीर केलंय. ग्रामपंचायतीच्या प्रभाग रचनेबाबत हरकती मागवण्यासाठी सात एप्रिल दोन हजार सव्वीस रोजी जाहीर सूचना प्रसिद्ध केली जाईल. नागरिकांना आपल्या हरकती तेरा एप्रिल दोन हजार सव्वीस पर्यंत नोंदवता येतील. प्राप्त हरकतींवर एकवीस एप्रिल दोन हजार सव्वीस पर्यंत उपविभागीय अधिकारी सुनावणी घेतील. जिल्हाधिकारी सर्व प्रस्तावितांची पडताळणी करून अठ्ठावीस एप्रिल दोन हजार सव्वीस पर्यंत प्रभाग रचना अंतिम करतील आणि ती राज्य निवडणूक आयोगाला सादर केली जाईल. तर दिनांक चार दोन हजार चार मे दोन हजार सव्वीस रोजी अंतिम प्रभाग रचना जिल्हाधिकारी प्रसिद्ध करणार आहेत.